जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत EVM ऐवजी बॅलेट पेपरची मागणी, काँग्रेसकडून राज्य निवडणूक आयोगास निवेदन. कळवण. राज्यात होणाऱ्या आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरद्वारे मतदान घ्यावे, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाला निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की अलीकडे पार पडलेल्या विविध निवडणुकांमध्ये EVM यंत्रणेबाबत संशय, अविश्वास व वाद निर्माण झाले. मतदार यादीतील घोळ, मतदान केंद्रावरील अनियमितता तसेच मतदान प्रक्रियेतील पारदर्शकतेअभावी लोकशाही प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. विशेषतः VVPAT प्रणालीचा वापर मर्यादित असल्याने मतदारांना आपल्या मताची खात्री करण्याचा अधिकार हिरावला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. देशातील काही राज्यांनी निवडणूक प्रक्रियेत जनतेचा विश्वास टिकविण्यासाठी पुन्हा बॅलेट पेपर प्रणाली स्वीकारली आहे. मात्र महाराष्ट्रात अद्याप EVM वापरण्यावरच भर दिला जात असल्याने ग्रामीण व आदिवासी भागातील मतदारांमध्ये संभ्रम आणि नाराजी पसरत आहे, असेही निवेदनात नमूद करण्यात आले. जिल्हा परिषद, पंचायत समिती या ग्रामीण लोकशाहीच्या महत्त्वाच्या संस्था असून या निवडणुकांमध्ये कोणताही संशय राहू नये यासाठी बॅलेट पेपरद्वारेच मतदान घ्यावे, अशी ठाम मागणी काँग्रेस पक्षाने केली आहे. अन्यथा निवडणुकीनंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशारा देण्यात आलाय. यावेळी आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष के. के. गांगुर्डे, ॲडव्होकेट निलेश ठाकरे, शांताराम दळवी, रमेश कुवर, पांडुरंग गायकवाड, बबन खिल्लारी, पुंजाराम खांडवे, विशाल जोपडे, पंकज चौरे, धनराज गवडी, दीपक खांडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी.